चार हजार नऊशे ब्याऐंशी. भाई जगताप, सतेज पाटील, अभिजित वंजारी, प्रज्ञा सातव.
ब्याऐंशी. प्रश्न क्रमांक चार हजार नऊशे ब्याऐंशी.
विचारा.
प्रश्न क्रमांक चार हजार नऊशे ब्याऐंशी.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, या रा रात्रशाळा ह्या जास्तीत जास्त मुंबईमध्ये आहेत. कष्टकरी तरुण वर्ग जो आहे, जो दिवसभर कुठेतरी हॉटेलमध्ये, लहान लहान दुकानांमध्ये किंवा कारखान्यामध्ये जो काम करतो, आपल्या उदरनिर्वाहाच्या दृष्टिकोनातून त्याला हे करावं लागतं. त्याची इच्छा शिक्षण घेण्याची असते, परंतु तो शिक्षण घेऊ शकत नाही, कारण त्याच्या कुटुंबाचं पूर्ण जबाबदारी त्या व्यक्तीवर असते. अशा परिस्थितीमध्ये शिक्षण घेणारे हे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांच्या बाबतीत आपलं धोरण थोडंसं शिथिल असण्याची गरज आहे. तसं न घडल्यामुळे आता जी आपली संचमान्यतेचं जे सूत्र आहे त्यामुळे आपल्या राज्यातील निम्म्यापेक्षा जास्त रात्रशाळा ह्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे ह्या बंद होऊ नयेत या दृष्टिकोनातून माझे दोन प्रश्न आहेत. माझे दोन प्रश्न आहेत. नंबर एक असा की रात्रशाळा ही तरुण मुलं जे दिवसभरामध्ये कुठेतरी कष्टाचं काम करतात, श्रमिक वर्ग आहे, त्यांचं शिक्षणाची महत्त्वाकांक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टीने ते रात्री शिक्षण घेण्याकरता येतात आणि जेव्हा सगळे लोक झोपी गेलेले असतात, झोपायला जातात, त्यावेळेला हे शिक्षक त्या ठिकाणी शिकवतात, रात्री कुठेतरी बारा वाजता घरी जातात.
प्रश्न विचारा.
अशा प्रकारचा त्याग या शिक्षकांचा आहे.
प्रश्न प्रश्न विचारा अभ्यंकर साहेब.
म्हणून दोन प्रश्न आहेत. एक प्रश्न असा की या शाळा जगाव्यात, तरुण विद्यार्थ्यांच्या बाबतीत त्यांना ही मदत व्हावी या दृष्टिकोनातून यांचं संचमान्यतेचं धोरण आपण बदलणार आहात का आणि ह्या शाळा टिकल्याच पाहिजे या दृष्टिकोनातून आपण काही धोरण आखणार आहात काय, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरं, नियम नऊ जो आहे आपल्या नियमावलीमधला, त्याच्यानुसार या सर्व शिक्षकांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, त्यांची जाहिरात झाली, त्यांना मान्यता मिळाली, त्या त्यांची एंट्री सर्व्हिस बुकमध्ये झाली आणि जे जे प्रोसिजर म्हणून दिवस शाळेमधल्या शिक्षकाचं फॉलो केलं जातं ते पूर्ण प्रोसिजर फॉलो केलेल्या या शिक्षकांना जर जागा त्यांच्या कमी झाल्या आणि ते अतिरिक्त झाले तर त्यांना दिवस शाळेमध्ये आपण सामावून घेणार आहात काय? आहे त्या पगारावर, त्यांचा पगार न वाढवता सुद्धा जो अर्धवेळचा पगार घेतात त्या पगारावर का होईना पण यांच्या सेवा सुरक्षित ठेवून यांना आपण दिवस शाळेमध्ये सामावून घेणार आहात काय?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मुंबईतील झोपडपट्टी भागामध्ये राहणारा आर्थिक वंचित घटकातील विद्यार्थी वर्ग इतर ठिकाणी स्थलांतरित होत असल्यामुळं रात्र शाळातील पटसंख्येमधील मागील काही वर्षात घट त्या ठिकाणी झालेली दिसून येते.
आपण सर्वजण बघतो की अनेक झोपडपट्टीचा भाग हा त्या ठिकाणी आपण नवीन गृहनिर्माण प्रकल्प बांधून त्या ठिकाणी नवीन घरांच्या योजना त्या ठिकाणी आणल्या, त्याच्यामुळे साहजिकच त्या ठिकाणचे अनेक मंडळी त्या ठिकाणी शिफ्ट झाली. परंतु तरी देखील ह्या ठिकाणी असलेल्या शाळा बंद पडल्या नाही गेल्या पाहिजे आणि ह्या ठिकाणी सेवा देणारे शिक्षक यांच्यावर कुठली अडचण नाही आली पाहिजे. याच्याकरिता रात्र शाळेच्या संच मान्यतेतील कमाल वयोमर्यादा सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे संच मान्यतेत काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अठरा वर्षावरील विद्यार्थ्यांच्या सर्व नोंदणी देखील त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहे. याच्यातला कुठलाही शिक्षक हा जर का अतिरिक्त झाला असेल रात्र शाळेतला तर आपण त्याला दिवसाच्या शाळेमध्ये समायोजित करण्याचा प्रयत्न करू.